ते खाऊन घे, टाचन येते. हा, ये घे. हा, इथं हे खाऊन घे. मला तुळशी खा दे.
काय द्या दाद्या, दादा इकडे पाय ना. उभा राह बरं तू आता, उभा राह बरं ता माना ना. हा, उभा राहीन जर ता माना ना, उभा राह ना, उभा राह बरं, उभा राह बरं ता म्हणा ना. काय? हा, का मम्मम प्यायचं? का प्यायचं? हा, मम्मम देऊ का? थांब थांब थांब. पाणी पिलं नव्हतं काय किती सबून? धर अजून घे. धर दाद्या, दाद्या हो. अरे दादा पडन ते, पडन पडन ते. हलू राहिलं त्याच्या आरचं इकडून तिकडे. धर हे घे. ते कारलं ते बनवून ठेवलं का? हा, ही खिचडी उकलला तिकडे. काय करू राहिली रे दाद्या? ते ताट घेऊन आला आणि खिचडी घेऊन आला ते खायला.
हा घे घे जाते खायला घे. <laughs> दाद्या ये खाय ना दाद्या, हे बाय.
बिनलाजल माहिती नाही मुतलं म्हणून याच्यावर.
काय और त्याच्यावर आलं तरी कधी खालीच ते.
आता मी डबल.
ये ये गिल्लासातलं पाणी गिल्ला द्यायला त्यानं मला पाणी प्यायचंय म्हणे. हं, राहिला आता दाद्या. दादा इकडे बाय, इकडे बाय ना, तिकडे नका जाऊ, तिकडे नाही जायचं दाद्या, तिकडे नका जाऊ ना.
ए ए, इकडं वळ. होय इकडं. इकडं वळ. होतो का? इथं.
आपल्याला हे घ्या ना मग. हा
इकडं उभं राहिलं. साडी घालायची का परकर घालायचं आहे? हा परकर काय करायचंय? बन्याले आणि म्हणून राहिला चड्डी म्हणून अजून इथं तू चड्डा घेऊन या सांगितलं होतं ना? तू म्हणलं होतं चड्डा घेऊन ये म्हणून खाली परकर घालून देऊ का आता? हा खरंच तर राहिला. चड्डी कोणाची घालायची? मई मई घालायची आहे चड्डी आहे का ती? एकच चड्डी आहे, सॉक्स आहे ते. चड्डी नाही ते काळी. तुला काय वाटलं काळी चड्डी आहे ती? सॉक्स आहे.
ती लाल चड्डी नाही का? का दादा ती लाल चड्डी नाही का?
दुसऱ्या चड्डा कुठे?
लाल ती लाल लाल चड्डी नाही का? आहे ना?
बनायले ती. हागू राहिला ना हागू नाही राहिला म्हणे.
यायला मान त्याची एकच येतं.